नमस्कार, मी संजय मोरे, न्यूज क्यू आर टीमध्ये सर्वांचे स्वागत करतो. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है असा उद्घोष करीत नऊ ऑगस्टच्या क्रांतिदिनाच्या धरणे आंदोलनाची तयारी आता प्रत्येक डेपोपर्यंत पोहोचलेली आहे. प्रत्येक आगारात आता घंटानाद, महाआरती व स्थानिक लोकप्रतिनिधींना निवेदन अशा पद्धतीचे उपक्रम अतिशय उत्स्फूर्तपणे पार पडत आहेत. अनेक विभागात विभागीय संयुक्त कृती समितीची स्थापना होत आहे व सर्व कामगारांचा समावेश असणारे अनेक उपक्रम आगारात राबवण्यात येत आहेत. अभी नहीं तो कभी नहीं अशी भूमिका घेत एस टी कामगारांनी या वेतनाच्या लढ्यामध्ये सहभागी होण्याचा निश्चय केलेला आहे. शासन आज मितीस निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अनेक घटकांना विविध सवलतीची खैरात करीत असताना एस टी कामगारांचा मात्र या सरकारला सोयीस्कर विसर पडल्याचे दिसून येत आहे आणि त्यामुळेच कामगारांचा आक्रोश आहे की सगळे तुपाशी आणि एस टी कामगार मात्र का उपाशी? त्यामुळेच शासन प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी हा लढा आक्रमकतेने लढण्याचा निश्चय आता संयुक्त कृती समितीने घेतलेला आहे. या अनुषंगाने या नऊ ऑगस्ट रोजी धरणे आंदोलनाची यशस्वी नियोजन करण्यासाठी महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे व सरचिटणीस माननीय हनुमंत ताटे यांनी आता अनेक विभागात भेटीचे आयोजन करून या धरणे आंदोलनाच्या प्रभावी नियोजनाच्या बैठकीस सुरुवात केलेली आहे. या अनुषंगाचाच एक भाग म्हणून दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अहमदनगर येथे विभागीय सचिव दिलीप लवडे यांनी आयोजित केलेल्या भव्य कामगार मेळाव्यास व दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी धुळे शहादा येथे कामगारांचा प्रचंड प्रतिसाद असलेल्या नियोजन मेळाव्यास केंद्रीय नेतृत्वांनी मार्गदर्शन केले. नऊ ऑगस्ट क्रांतिदिनाचा हा सामूहिक लढा सर्व कामगारांनी सहभागी होऊन यशस्वी करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. दिनांक सव्वीस व सत्तावीस जुलै अकोला विभागातील तेरा तेल्हारा आगार, अकोट आगार, मूर्तिजापूर आगार तर बुलढाणा विभागातील मलकापूर आगार, बुलढाणा आगार येथे व वर्धा आगारात घंटानाद व महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. नाशिक विभागात निफाडचे आमदार दिलीपराव बनकर व दिंडोरीचे खासदार श्री भास्कर भगरे यांना निवेदन देण्यात आले. एकंदरीतच दिवसेंदिवस सर्व आगारात व विभागात नऊ ऑगस्ट क्रांतिदिनाच्या अनुषंगाने कामगारांकडून अनेक उपक्रमाची अंमलबजावणी होऊन धरणे आंदोलनासाठी पोषक असे वातावरण तयार होत आहे. याबरोबरच हे आजचे बातमीपत्र इथेच संपत आहे. पुन्हा भेटूया महामंडळातील नवीन घडामोडी आणि नवीन बातम्यांसह क्यू आर टी या कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या न्यूज चॅनलवर. महामंडळातील घडामोडी व कामगार संघटनेमार्फत कामगार हितासाठी चाललेल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी न्यूज क्यू आर टी हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद.